तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.
सर्वे ब्रह्म वदिष्यन्ति संप्राप्ते च कलौ युगे नैव तिष्ठन्ति मैत्रेय शिष्णोद्धरपरायणाः. वादकत्वे कलियुगाप्रती संसार ब्रह्मवादी होती परिण.
आजच्या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये हस्तलेखन प्रक्रिया खूपच मंदावली आहे. असं असतानाही वयाच्या सत्तरीतही आपल्या प्रबळ इच्छाशक्तीच्या जोरावर आपली संकल्पना पूर्णत्वाकडे नेण्यासाठी धडपडणारे अवलिया म्हणजे पोखरी हवेलीचे हरिभक्तपरायण रघुनाथ महाराज गवांदे. एखाद्या शांत सकाळी मंद दिव्याच्या प्रकाशात बसलेले एक अवलिया आपल्यासमोर ठेवलेल्या पवित्र पोथीवर ध्यानमग्न होऊन लिहित असतात. त्यांच्या हातात लेखणी, समोर तुळशी वृंदावन, बाजूला अगरबत्तीचा सुगंध आणि वातावरणात केवळ हरिनामाचा गजर. तर हा अवलिया म्हणजे केवळ लेखक नाही, तर भक्तीच्या साधनेत तल्लीन झालेला एक संत स्वभावी पुरुष आहे. त्यांनी सुरुवातीला ज्ञानेश्वरी या पवित्र ग्रंथाचं 7 महिन्यांच्या कालावधीत स्वहस्ताक्षरात लेखन केलंय. तर एकनाथी भागवत या पवित्र ग्रंथाचं हस्तलिखित त्यांनी 2 वर्षात पूर्ण केलंय. प्रत्येक अक्षर लिहिताना ते संतांच्या वचनांमध्ये स्वतःला विलीन करून घेतात. त्यांच्यासाठी हे कार्य केवळ लेखन नसून एक साधना, उपासना आहे. त्यांच्या प्रत्येक ओळीतून भक्ती ओतप्रोत झिरपत असते. रोज स्नान करून स्वच्छ वस्त्र नेसून नामस्मरण करत ते आपल्या लेखनस्थानी बसतात. प्रत्येक शब्द लिहिताना ते मनोभावे जय जय रामकृष्ण हरी असा जप करतात. त्यांचं हस्तलिखित हे सुवर्णाक्षरांनी सजलेलं नसतं, मात्र त्यातील प्रत्येक शब्द श्रद्धा आणि प्रेमानं तेजस्वी झालेला असतो. त्यांचं हस्ताक्षर हे मोत्यासारखं आहे. हा अवलिया कीर्तीच्या मागे धावत नाही. त्यांचं समाधान त्यांच्या पोथीत, त्या शब्दांमध्ये आणि त्या शांततेत असतं. ग्रंथ पूर्ण झाल्यावर ते त्याला देवळात अर्पण करतात आणि म्हणतात, हे कार्य माझं नाही, संतांच्या कृपेनं झालंय. अशा या अवलियाचं जीवन हे भक्ती, संयम आणि साधनेचं मूर्त उदाहरण आहे. त्यांच्या लेखणीनं उमटलेले शब्द केवळ ग्रंथ नाहीत, तर ते भक्तीच्या प्रवाहाचे अमृतधारा आहेत.
मी श्री रघुनाथ अर्जुन गवांदे, पोखरी हवेली, तालुका संगमनेर.
मी ज्ञानेश्वरीचे याच्यापूर्वी बरेच पारायण केले, परंतु माझ्या एका पाहुण्यांमुळं विठ्याचे भरत आवारी म्हणून सेवानिवृत्त झालेले, त्यांची प्रेरणा घेतली आणि मला असं वाटलं आपण ज्ञानेश्वरी लिहावी. थोडक्यात तर काय संकल्पच केला मी ज्ञानेश्वरी लिहायचा आणि ज्ञानेश्वरी लिहायला मी घेतली. ज्ञानेश्वरी लिहिताना अत्यंत चित्तानं आणि भगवंताचं चिंतन करूनच मी ज्ञानेश्वरी लिहिली. तर ज्ञानेश्वरी लिहायला मला एकंदर 7 महिने लागले. 7 महिन्यामध्ये मी ज्ञानेश्वरीचं लिखाण पूर्ण केलं. ज्ञानेश्वरीमध्ये 700 श्लोक आहेत आणि 9000 जवळजवळ ओव्या आहेत ज्ञानेश्वरीच्या. ते लिहायला मला 7 महिन्याचा कालावधी पूर्ण झाला. त्याच्यापूर्वी जवळजवळ 300च्या आसपास मी ज्ञानेश्वरीचे पारायण केलेले आहे. परंतु मी लिहिल्यानंतर ज्ञानेश्वरीची, मी लिखाण केलेल्या ज्ञानेश्वरीचे मी 4 पारायण पूर्ण केले. आणि त्यानंतर ते पारायण पूर्ण झाल्यानंतर मला असं वाटलं मनाला का ना आपण नाथबाबांचा भागवत लिहावं, कारण ज्ञानेश्वरी जसं माणसाला जगावं कसं हे शिकवते, तसंच नाथबाबांचा भागवत हा माणसाला उत्तम मरण कसं यावं हे शिकवते. आणि म्हणून माझ्या डोक्यामध्ये आलं की आपण नाथबाबांचा भागवत लिहावं आणि त्याच अनुषंगानं मी नाथबाबांचा भागवत लिहायला सुरुवात केली. परंतु भागवत हा ग्रंथ मोठा असल्याने जवळजवळ मला 2 वर्षाचा कालावधी भागवत लिहायला लागला. 2 वर्ष मी भागवत लिहित होतो आणि याच ठिकाणी येऊन मी भागवताचं आणि ज्ञानेश्वरीचं लिखित पारायण याच ठिकाणी मी पूर्ण केलेलं आहे. आणि ते पारायण पूर्ण झालं माझं पौर्णिमेच्या दिवशी, म्हणजे कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री ते लिखाण माझं पूर्ण झालं. आणि त्याच कालावधीमध्ये आमच्या गावाचा नामसप्ताह असतो. मग माझ्या मनामध्ये आलं का जर आपण या ठिकाणी योगायोगानं ते लिखाण त्याच कालावधीमध्ये पूर्ण झालेलं आहे, तर का ना आपण आपल्याच गावामध्ये नाथबाबांच्या भागवताचं पारायण करावं. आणि म्हणून मी आमच्याच गावामध्ये नामसप्ताहाच्या कालावधीमध्ये त्या भागवताचं पारायण सुरू केलं. आणि ते पारायण म्हणजे 15 दिवसापूर्वीच मी सुरू केलं ते पारायण आणि आज ते पूर्णत्वाकडे जात आहे. नाथबाबांच्या भागवताचं पारायण पूर्णत्वाकडे जात आहे. आणि हे पारायण करताना माझा उद्देश हाच होता की आपल्याला हा मनुष्य देह मिळालेलाच आहे, तो ओघानं मिळालेला आहे, यानंतर मिळेल का नाही हे सांगता येणार नाही, परंतु जर मिळाला आहे तर त्याचं काही अंशानं तरी सार्थक आपण करावं. आणि या उद्देशानं मी नाथबाबांच्या भागवताचं पारायण आमच्याच गावामध्ये करण्याचं ठरवलं होतं आणि ते पारायण आता पूर्णत्वाकडे जात आहे. आज जवळजवळ माझा 31वा अध्याय, भागवतामध्ये 31 अध्याय आहे, 31वा अध्याय माझा सध्या चालू आहे आणि काही दिवसांनी तो पूर्णत्वाकडे, म्हणजे ज्या दिवशी आम्ही ज्ञानेश्वरीची सांगता करणार आहोत त्याच दिवशी या भागवताची सांगता आम्हाला करायची आहे आणि ती सांगता दीपोत्सवानं करत असतो आणि दीपोत्सवानं आम्ही ती सांगता करणार आहोत. यानंतर माझा फक्त भगवंतानी जर मला आयुष्य दिलंच तर आमच्या तुकोबारायांचा गाथा आपण लिखित करावं ही संकल्पना माझी आहे. आणि मी समाजाला हेच सांगू शकतो का तुम्हाला जर उत्तम जगायचं असेल तर ज्ञानेश्वरी वाचा, उत्तम मरायचं असेल तर भागवत वाचा, आणि यामध्ये जर तुम्हाला काही शंका असेल तर तुकोबारायांनी वेळोवेळी उत्तरं दिलेली आहेत, त्यासाठी गाथा वाचा. यापेक्षा जास्त काही सांगत नाही, उपदेशपर नाही, परंतु माझी विनंती समाजाला राहील की आपण निश्चितच या 3 ग्रंथांचा आपण ते वाचन करावं आणि प्रत्येकाच्या घरामध्ये हे 3 ग्रंथ असलेच पाहिजे अशी माझी समाजाला विनंती राहील. रामकृष्ण आहे. हे लेखन करण्यासाठी मूळ जी प्रेरणा आहे ती खरी माझ्या वडिलांची आहे. कारण माझ्या वडिलांचं प्रेरणास्थान एवढं जबरदस्त आहे की माझ्या वडिलांना 10 गावामध्ये तुकोबारायच म्हणतात आणि मी देखील माझे वडील तुकोबारायच होते. कारण माझ्या वडिलांचा प्रपंच भगवंतांनी केला आणि माझ्या वडिलांनी आयुष्यभर परमार्थ केला आणि त्यांच्याच प्रेरणेनं हे मी लिखाण करू शकलो अशी माझी दृढ भावना आहे. नवे नवे भावनाच नाही तर त्यांच्या आशीर्वादाशिवाय हे होऊ शकत नव्हतं, ही देखील माझी भावना आहे. रामकृष्ण.
माझे वडील अर्जुन गवांदे हेच माझे प्रेरणास्थान असल्याचं हरिभक्तपरायण रघुनाथ महाराज गवांदे हे सांगतायत. हरिभक्तपरायण रघुनाथ महाराज गवांदे यांच्या या हस्तलिखित ग्रंथ उपक्रमाचं आध्यात्मिक क्षेत्रासह सर्वत्र कौतुक होत आहे.
यथोपदिष्टां जगदेक बंधूनां तदसमास्थाय हरेर्गन्त्वम्.
Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
जगाचे विश्राम धाम जो पुरुषा माझी पुरुषोत्तम, तो हृदय निरो धरुणी आत्माराम उद्धव सप्रेम निघाला.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.